माता बगलामुखीचा मंत्र म्हणत आपण कुंकुमार्चन करतोय. श्रीसुक्त म्हणून झालंय. महालक्ष्मी अष्टक, अन्नपूर्णा स्तोत्र, अर्गला स्तोत्र म्हणत आपण अन्न कुंकू अभिषेक केलेला आहे. नैमित्तिक उपासनामधल्या उपासना आहेत, स्तोत्रमंजुषामधल्या उपासना आहेत, रामरक्षा, भीमरूपी, सप्तशती, योगेश्वरी महात्म्य, आपल्या दिवसभराच्या उपासना अपडेट आपल्याला 9:30-10पर्यंत मिळतील. आणि आमची ही उपासना चालू आहे. आणि आता उद्या आणि आज आणि उद्याच आपल्या रामनामाच्या उपासनेस नाव आपण 365 रुपये भरून देऊ शकता. तर जास्तीत जास्त जण जोडले जावे अशी मी आपणास विनंती करते. आणि का आपण बगला मंत्र हा नमुना दाखल व्हिडिओ आहे. बाकी आपण 108 वेळा म्हणतच कुंकू वाहिलेलं असतं.
विनाशय ह्रीं
ओम स्वाहा. ओम ह्रीं बगलामुखी वसिष्ठानां चं मुखं पदं स्तंभस्तां विलय निर्मयाशय ओम स्वाहा. ओम श्रीं बगलामुखी जगतमृतानं वाचं मुखं पदं स्पन्दस्तम्भं विनाशय ह्रीं ओम स्वाहा. मुखी सर्वदुष्टानां चं मुखं स्तंभय च मां विलय विनाशय.
ह्रीं ॐ स्वाहा। ॐ
6 तारखेपासून आपली महाशिवरात्र जवळ येते. आपण शिवलीलामृत 21 दिवस आपण रोज अखंड वाचणार आहे आणि शिवाच्या उपासनाही आपण रोज करणार आहोत. त्याची 441 21 गुणिले 21 अशी दक्षिणा आहे आणि याची 1500 रुपये दक्षिणा आहे. जे 21 दिवस रोज अखंड पारायण, या पारायणाने आपली वाचा शुद्ध तर होतेच, पण आपल्या वाचेला आपल्या एक शक्ती येते. म्हणजेच आपण जे बोलू ते खरं होतं. वाचा सिद्धीसाठी आपण हे शिवलीलामृत करून घ्या. जरी तुम्ही दक्षिणा दिली आणि मी वाचन केलं तरी त्याचं पुण्य आणि त्याचं फळ तुम्हालाच मिळणार आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.